Ready.
माझे नाव सुरेश Yogesh Jagdale. मी इयत्ता पहिली. सर, तुमचे नाव काय?
माझे नाव पुरुषोत्तम पांडुरंग बाहेती.
नेक्स्ट.
माझे नाव आहे. मी इयत्ता पहिली शिकतो. सर, तुमचे शिक्षण काय झाले आहे?
मी BTech food technology, अन्न तंत्रज्ञान या विषयात बीटेक डिग्री घेतलेली आहे.
Thank you, thank you बोला.
नमस्कार, माझे नाव तन्वी रसाळ. मी इयत्ता पाचवी शिकते. सर, तुम्ही सध्या काय करत आहात?
आम्ही सध्या विंचूर या MIDCमध्ये exotic foods नावाची फलप्रक्रिया करणारी उद्योग करणारी कंपनीत आहे. ते 2023 साली स्थापन झालेली आहे. त्या फॅक्टरीचं मॅनेजमेंट, जनरल मॅनेजमेंट मी करतो.
माझे नाव तन्वी शंकरनाथ. मी इयत्ता दुसरी शिकते. सर, तुम्ही या पदावर पोहोचण्यासाठी काय काय केले?
मी ह्या पदावर पोहोचण्यासाठी पहिल्यात प्रथम शिक्षण घेतलं. बीटेक मी फूड टेक्नॉलॉजी डिग्री घेतली, म्हणजे त्या दिशेने मी चालायला सुरुवात केली आणि कडवी मेहनत, प्रामाणिकपणा, आपल्या विषयाशी संलग्न राहणे, आपल्या विषयाशी पारंगत राहणे आणि असा अनुभव घेत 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 बाळा 35व्या वर्षी मी ह्या पदावर पोहोचलेलो आहे.
माझे नाव ईश्वरी महेंद्र सांगळे. मी इयत्ता दुसरी शिकते. तुम्ही शाळेत असताना कोणते छंद जोपासले?
बेटा, मी शाळेत असताना तर मला जास्त आठवत नाही, पण पूर्वीची गोष्ट आहे. पण कुठलाही छंद मला विशेष नव्हता. फक्त खोड्या करायचा, शाळा डुबवायची आणि मारुतीच्या मंदिर मागे जाऊन लपून बसायचं. हा एक चांगला उद्योग माझ्याकडे होता.
धन्यवाद. माझे नाव आराध्या सचिन राम. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. सर, तुमचे आवडते शिक्षक कोणते? शिक्षक कोणते?
शिक्षक. आता जर मला आवडते शिक्षक म्हटले तर आमचे जे प्राध्यापक प्रिन्सिपल होते आमच्या बीटेक फूड टेक्नॉलॉजीचे, उत्तमराव इंगळे सर, त्या माझे आदर्श आणि आवडते शिक्षक होते.
Thank you. नाव कांचन गोकुळ धारकर. मी इयत्ता दुसरी शिकते. सर, तुम्हाला मला कोणते पुस्तक आवडते?
मला भगवद्गीता हे अत्यंत प्रिय असलेलं पुस्तक माझं आहे.
Thank you. माझे नाव सविता किरण शिंदे. मी इयत्ता तिसरीत शिकते. सर, तुमच्या कंपनीचे नाव काय?
आमच्या कंपनीचं नाव exotic foods private limited ही कंपनी आहे. ही फळ प्रक्रिया उद्योगातली कंपनी आहे. ही आमची तिसरी कंपनी आहे. तीन कंपन्या आमच्या, दोन कंपन्या महाराष्ट्रात आहेत, एक रत्नागिरीला, एक नाशिकला आणि एक तामिळनाडूमध्ये कृष्णगिरीला. अशी तीन कंपनी. ही तिसरी कंपनी गेल्या वर्षी स्थापन झालेली आपल्या एरियामध्ये.
माझे नाव जयंती बाळू पाटील. तुमच्या कंपनीत कुठले प्रोडक्ट बनवितात?
आम्ही आमच्या कंपनीमध्ये फळावर प्रक्रिया करतो. फळ प्रक्रिया म्हणजे टोमॅटो असतील, मँगो असेल, स्ट्रॉबेरी असतील, पेरू असेल, ह्या फळांचं आम्ही ज्यूस, गर आणि त्याची प्रक्रिया करून आणि नॅचरल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह, कुठल्याही प्रकारचं केमिकल न टाकता नॅचरल प्रोडक्ट बनवतो. ते मोठ्या मोठ्या ड्रममध्ये, 220 लिटरच्या ड्रममध्ये भरतो आणि ते एक्सपोर्ट करतो. अत्यंत उच्च तंत्रज्ञान असलेली ही फॅक्टरी आहे, फळ प्रक्रिया उद्योग आहे.
Thank you sir.
Sir, माझे नाव साहिल अशोक आल्हाट. तुमच्या कंपनीचे नाव एक्झॉटिक असे का ठेवले?
बाळा, मी एक्झॉटिक येण्याच्या अगोदर पासून एक्झॉटिक नाव आहे. एक्झॉटिक ही म्हणजे अशी एक कंपनी आहे की काय म्हणते तुम्हाला पण कळणार नाही. नाही, मी तुला सांगू शकणार नाही, कारण मला आठवत नाही काय सांगायला गेलं, एक्झॉटिक का ठेवलं गेलं ते. पण एक आमच्यासारखी नोकरी करणारे चार व्यक्ती सोबत आले आणि सोबत येऊन त्यांनी आपलं काहीतरी उद्योग करावा ह्या दृष्टिकोनातून त्यांनी हे 2003ला एक्झॉटिक नावाची कंपनी स्थापन केली आणि ती कंपनी वाढत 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 2024पर्यंत तीन लेवलला आलेली आहे. फार व्यवस्थित कंपनी वाढवलेली आहे लोकांनी आणि सगळ्यांनी एक्झॉटिक ठेवलेलं आहे. तुला हे मला कळणार नाही, मी तुला नंतर सांगू शकेल किंवा सरांना सांगेन मी. Please, thank you.
Thank you sir.
Sanjay Pawar. मी इयत्ता तिसरी शिकतो. तुमचे आदर्श कोण आहे?
माझे आदर्श, माझ्या जीवनातले आदर्श माझे आई आणि वडील.
Thank you sir. मी इयत्ता पाचवी शिकते. सर, तुमची आवडती डिश कोणती? डिश.
मला सगळ्यात जास्त आवडतं डाळ बाटी.
Thank you. माझे नाव खुशी भूषण निंबाळकर. मी इयत्ता पाचवी शिकते. सर, तुम्हाला सामाजिक कार्य करण्याची प्रेरणा कशी मिळाली?
असंच जे सरांसारखे सामाजिक लोक आहेत किंवा बरेचसे व्यक्ती सामाजिक काम करतात, बघून बघून मला प्रेरणा हे म्हणतात येत नाही मला. हे अल्प अल्प काम आहे आमचं, काही याच्यामध्ये प्रेरणा नाही आहे, काही असं आमचं सामाजिक कार्य सुद्धा नाही आहे, नगण्य नगण्य थोडक्यामध्ये.
Thank you sir.
Sir, माझे नाव अनुष्का. मी इयत्ता सहावीत शिकते. सर, तुम्ही कंपनी उघडण्यासाठी तुम्हाला आलेला चांगला अनुभव सांगा.
आता ही कंपनी ऑलरेडी उभारलेली होती, पण मला चांगला अनुभव आला. मला जे साथी मिळाले, साथीदार मिळाले किंवा इव्हन लेबरपर्यंतची माणसं मिळाली, अत्यंत माणसं मिळाली आणि त्यांच्या मेहनतीने ही कंपनी आम्ही वर आणत गेलो. सगळ्यात शक्ती आमची फक्त मनुष्यबळ, आमचे मनुष्यबळच आम्हाला चांगलं काम करून देतात.
Thank you sir. माझे नाव अनन्या, मी इयत्ता सहावीत शिकते. सर, तुमची कंपनी कोठे आहे?
ते MIDC विंचूरमध्ये, वाईन पार्क जे इथं आहे आपल्याकडं, तिथं सगळ्यात वर ते exotic foods आहे MIDC विंचूरमध्ये.
Thank you sir.
माझे नाव यशस्वी बाळू पातळे. मी आता सहावीत शिकते. सर, कंपनी उभारताना तुम्हाला आलेला एक वाईट अनुभव सांगा.
आता इथं.